पत्रकार बंधूंचं मनपूर्वक मी स्वागत करतो. एस सी एस टी व्ही जे एन टी ओबीसी महासंघ या नावाची संघटना ही गेली वर्षभर आम्ही चालवत आहोत आणि या संघटनेच्या वतीनं कुठलाही प्रेस किंवा मीडिया इकडे न जाता विचारवंतांच्या, महाराष्ट्रातल्या प्रमुख विचारवंतांच्या बैठका आयोजित करण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये पहिली बैठक मुंबईला झाली दादासाहेब गायकवाड केंद्रामध्ये. दुसरी बैठक पुण्यामध्ये झाली रावसाहेब कसबेंच्या अध्यक्षतेखाली. पहिली अध्यक्षता त्या मिटिंगचे अध्यक्ष होते विजय गायकवाड, गायकवाड दादासाहेब गायकवाड प्रतिष्ठानचे अध्यक्ष. त्याच्यानंतर नागपूरला झाली मिटिंग. नागपूरची मिटिंग होती डॉक्टर यशवंत मनोहर यांच्या घरी. त्याच्यानंतर लातूरमध्ये मिटिंग झाली. काल सांगलीला मिटिंग झाली. आणि शक्यतो मी जे आमच्यामधले लेखक आहेत, साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, तर यांच्या बैठका केलेल्या आहेत. म्हणजे ऐकणारी प्रजा नाही, जे कार्यकर्ते किंवा ऐकण्यासाठी लोक नाही, तर जे विचार करू शकतात अशा लोकांच्या बैठका गेली वर्षभर मी केल्या. आणि त्याच्यातून ज्याच्यावरती साधारणतः एकमत झालं किंवा या नावापासून सगळ्या गोष्टी की काय करावं, आता आमच्या पुढे मोठी संकट आहे, तर या संकटाच्या काळामध्ये आता काय करावं, समाजाला काय दिशा देता येईल, काय पद्धतीनं पुढे जावं लागेल. आमची इतकी फुटाफूट, ते इतके पक्ष, इतके झेंडे, ते सगळं गृहीत धरून आम्ही सगळ्या लोकांनी असा विचार केला की बा याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जे भूमिका आहे तर ती भूमिका आम्ही एकमतानं जी तयार केली ती भूमिका पण मी तुम्हाला तुमच्यासोबत जोडलेली आहे आणि प्रेस नोटही मी आपल्याला दिलेली आहे.
Yeah.
आज तुम्ही पहिलाच जो पहिली जे आम्ही चर्चा केली, पहिल्याच्या राष्ट्रपतींना आम्ही निवेदन देणार आहोत आणि याचा पहिली परिषद ही बाबासाहेबांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला महाडला, त्या वीस मार्चला ही पहिली परिषद हे महाराष्ट्रातल्या आम्ही करू. त्याच्यानंतर ही लढाई किंवा हा लढा हा देशभर जाणार आहे, पण त्याची सुरुवात आपण महाराष्ट्रातून करतोय आणि ती साताऱ्यातून करतोय.
कारण या पद्धतीनं जो एकोणीसशे तीस बत्तीसला एक संघर्ष झाला, तो संघर्ष होता राखीव जागांच्या संदर्भात. त्याचा सारा काही इतिहास मी आपल्याला सांगत नाही, पण राऊंड टेबल कॉन्फरन्स ज्या झाल्या ब्रिटिशांच्या काळामध्ये दोन, त्याच्यातल्या एका कॉन्फरन्सवरती काँग्रेसनं बहिष्कार घातला होता पहिल्या, आणि दुसऱ्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये गांधी आणि काँग्रेसनी उपस्थिती दाखवली होती. तेव्हा ब्रिटिशांनी जो जातीय निवाडा ज्याला म्हटलं जातं, तर तो जो केला त्या निवाड्यानुसार मुस्लिम, शीख आणि अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघाची आणि दोन मतं देण्याचा अधिकार हा राऊंड टेबल कॉन्फरन्सनं दिला आणि बाबासाहेबांनी अथक परिश्रम करून हा मतदारसंघ आणि ते सगळं मिळवलेलं होतं. त्याच्यानंतर गांधींना ही भूमिका मान्य नव्हती. म्हणजे गांधींना मुस्लिमांना राखीव जागा मान्य होत्या, शिखांना राखीव जागा मान्य होत्या, परंतु अस्पृश्य आणि आदिवासी यांना मात्र राखीव जागांना त्यांनी विरोध केला. आणि मग आपल्याला माहिती आहे की येरवड्यामध्ये त्यांनी एकवीस दिवसाचं उपोषण केलं. बाबासाहेबांच्यावरती प्रचंड प्रेशर आला, त्यामध्ये देशभरातनं प्रेशर आलं. आणि दुसरी गोष्ट अशी की समजा त्यांना काही एकवीस दिवस झाले, त्यांना काही झालं तर या सगळ्या गरीब समाजाची वरपळ होईल हे लक्षात घेऊन बाबासाहेबांनी नाईलाजानं पुणे करारावरती सह्या केल्या. पण गांधींनी त्यांच्याकडनं दोन गोष्टी कबूल करून घेतल्या. पहिली गोष्ट की तुम्ही पर्याय स्वीकारा, हट्ट धरू नका. तुम्ही हट्ट धरलात तर गावागावांमध्ये प्रॉब्लेम होतील आणि देशामध्ये जातीवादाचा अगडून उचलेल, तर ते होऊ नये म्हणून तुम्ही दोन पावलं मागे जा. तर बाबासाहेबांनी त्यांना असं सांगितले, बा मला माझ्या समाजाचा बळी देऊन यातलं मला काही करायचं नाही, तर मी काही तुमच्या पर्सनल विरोधात नाही, तुम्ही माझ्या पर्सनल विरोधात नाही, भांडण आपलं सार्वजनिक आहे, पण तुम्ही प्राणप्रतिष्ठेला लावलाय, आता काय करायचं? मग कस्तुरबांनी सांगितलं की तुम्ही मार्ग काढा. मग नेहरू बसले, पटेल बसले, बाबासाहेब बसले आणि राखीव जागांचा पर्याय त्यांनी स्वीकारला. तो दहा वर्षांसाठी स्वीकारला होता की दहा वर्षांसाठी हा राखीव जागांचा पर्याय आम्ही स्वीकारतो. दहा वर्षानंतर जर का समजा काही वेगळा निष्कर्ष आला तर मग आम्ही मूळच्या भूमिकेप्रमाणे जाऊ.